सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 2 डिसेंबर 2025, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. आजच्या निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार नाही. 21 डिसेंबर रोजी सर्व मतमोजणी होणार. आज होणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायत मतदानाचे निकाल उद्या जाहीर होणार नाहीत. हे सर्व निकाल दुसरा टप्पा 20 डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहेत. फलटण नगरपालिकेच्या निवडणूक निमित्ताने रामराजे नाईक निंबाळकर यांनीही निकाल एकाच दिवशी लावण्याची मागणी केली होती. निवडणूक आयोगाच्या गोंधळाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार, पृथ्वीराज चव्हाण यांचा थेट आरोप. राज्यातील 20 नगरपालिकांच्या निवडणूक आयोगाच्या गोंधळाला सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत, असा थेट आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. निवडणूक आयोगावर दबाव असल्यामुळे हे सगळं घडत असून आचारसंहिताच अस्तित्वात नसल्याचा टोलाही त्यांनी लगावला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दर 5 वर्षांनी झाल्याच पाहिजेत अशी तरतूद होती, ती सध्याच्या सरकारने धाब्यावर बसवली आहे. कराड येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. साताऱ्यात पत्नीच्या त्रासाने पतीची आत्महत्या, पत्नीसह सासू सासरे व मेहुण्यावरही गुन्हा. 5 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाल्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून घटस्फोटासाठी नवऱ्याला त्रास दिला जात होता. या कारणातून आत्महत्या करत असल्याची सुसाईड नोट लिहून सदर बाजार सातारा येथील अतुल शंकर भिसे वय 32 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी सासरे पंकज बाजीराव साळुंके, पत्नी वैभवी अतुल भिसे, सासू माधुरी पंकज साळुंके, मेहुणा ऋषिकेश साळुंके, सर्व राहणार देगाव, सध्या राहणार तामजानगर, तालुका सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरेगावात भूमी विभागाच्या कारभाराविरोधात संताप, टाळेठोक आंदोलनाचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. शेतकऱ्यांनी शेतमोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे अर्ज केले आहेत. मात्र कार्यालयातील वर्षानुवर्षे एकाच खुर्चीवर घट्ट बसलेल्या कर्मचाऱ्याची मक्तेदारी, उद्धट वागणूक आणि मनमानी यामुळे शेतकरी अक्षरशः त्रस्त झाले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कोरेगाव तालुकाध्यक्ष जीवन शिर्के यांनी प्रांताधिकारी यांना कारभार न सुधारल्यास भूमी अभिलेख कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घेण्याचे पोलिसांचे आवाहन. मागील काही वर्षांपासून ई बँकिंगमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे बहुतांश व्यवहार ऑनलाईन होत असून ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. बँकेत रोकड भरणे काढण्यासाठी एटीएम सेंटरचा वापर होऊ लागला आहे. मात्र याची दुसरी बाजूही फसवणुकीची असून सोशल मीडियावरून ओळख वाढवून गणना घालणे, बँक अकाउंट हॅक करून रक्कम लपास करणे आदी प्रकारे ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. सायबर क्राईम ही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्याला आळा घालण्यासाठी ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात रुग्णवाहिका व एसटीचा अपघात. जिल्हा न्यायालयासमोर एसटी बस व रुग्णवाहिकेची समोरासमोर धडक झाली. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सातारा बस स्थानकासमोर ट्रिपल सीट बुलेटच्या धडकेत एक जखमी, चालकावर गुन्हा. सातारा शहर बस स्थानकासमोर ट्रिपल सीट बुलेट चालवणाऱ्या युवकाने बेदरकारपणे भरधाव वेगात दुचाकी चालवत एका प्रवाशाला जोरदार धडक दिली. तो प्रवासी यामध्ये गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्याला आणि चेहऱ्याला मार लागला आहे. याबाबतच्या अपघाताची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली असून चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्णव मिलिंद कुलकर्णी, राहणार निमसोड, तालुका खटाव असे चालकाचे नाव आहे. साताऱ्यात अनेक ठिकाणी धुळकात पडलेल्या वाहनांचा अडथळा. सातारा शहर व परिसरातील रस्ते, चौक, अन्य ठिकाणी वर्षानुवर्षे वाहने धुळकात पडत आहेत. ही वाहने वाहतुकीला अडथळा ठरत असल्याने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिक व पादचाऱ्यांकडून होत आहे.
माजलगाव तालुका पाटण येथे भरवस्तीत बिबट्याचा हल्ला, ग्रामस्थात भीतीचे वातावरण. माजलगावच्या भरवस्तीत रविवारी रात्रीच्या सुमारास 11 वाजता घडलेल्या हृदयविदारक घटनेत प्रशांत राजाराम पाटील यांच्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घेत हल्ला केला. पाठ, मान, मांडी व पायावर खोल जखमा झाल्या असून सुदैवाने पाटील यांचा जीव थोडक्यात वाचला आहे. घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. लासुर्णे, शिरढोण आणि मुगाव फाट्यावर झेब्रा क्रॉसिंगची ग्रामस्थांची मागणी. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर लासुर्णे फाटा, शिरढोण फाटा व मुगाव फाटा या ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून अपघातांचे प्रमाण वाढत असून आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू तर 15 पेक्षा अधिक नागरिक जखमी झाले आहेत. त्यामुळे सदर ठिकाणी तातडीने झेब्रा क्रॉसिंग व वेग नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी विविध गावांचे सरपंच, राजकीय पदाधिकारी, ग्रामस्थांनी प्रांताधिकारी यांच्याकडे केली आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.